नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांनी गुरुवारी दिनांक 25 एप्रिल रोजी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आकुर्डी येथील कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी रायगड जिल्ह्यातून आणि मावळ तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले होते. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पिंपरी चौक ते आकुर्डीपर्यंत रॅली काढण्यात आली होती. रणरणते ऊन असून देखील रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. बहुजन वंचित आघाडीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. कार्यकर्त्यांनी पक्षाचे झेंडे आणले होते. यावेळी उमेदवार माधवी जोशी यांनी सांगितले की, आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे विचार जनतेला देणार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी टाकलेल्या विश्वासाला पात्र ठरेन. स्त्री शक्ती पाठीशी असल्यामुळे मला नक्कीच यश मिळेल. मिळालेल्या संधीचे मी सोने करेल.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण अधिकृत उमेदवारी आपल्याला मिळाली आणि आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय?
जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वारस आहेत बाळासाहेब आंबेडकर, तर त्यांना मी प्रथम खरंच धन्यवाद देईन की जो त्यांनी विश्वास दिला आहे त्या विश्वासास नक्कीच एक महिला म्हणून पात्र उतरेल आणि जो विश्वास माझ्यावरती, माझ्या महिला भगिनींवरती आहे त्याला नक्कीच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.
स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी आहे की उमेदवार जे आहेत ते आम्हाला विश्वास घेत नाहीयेत. 3 दिवस झाले तरी देखील आम्हाला विश्वासात घेतलेलं नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही, असं काही झालेलं नाही आहे. सगळ्यांना ही गोष्ट माहीत होती, फक्त प्रोसेसला उशीर लागतो म्हणून आपण काल फक्त एक पडताळणीसाठी अर्ज दिलेला होता आणि आज आपण बघतोच आहोत की सगळ्यांना घेऊनच आपण आतमध्ये गेलेलो आहोत.
काही पहिलाच दिवस होता आणि त्यामध्येच गेटवरती जो गोंधळ पाहायला मिळाला, इथून पुढे कसं आव्हान असेल तुमच्या पुढे कार्यकर्ते सांभाळण्यासाठी?
नक्कीच मी प्रयत्न करणार आहे की माझी जी जनता आहे ती थोडीशी उत्साही झालेली आहे की प्रथम आज महिला उमेदवार आपल्या वंचितकडून आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचा उत्साह खूप आहे, त्यामुळे थोडंसं गोंधळ झालेला आहे, तरी इथून पुढे असं काही होणार नाहीये, हा सगळ्यांचा शब्द असणार आहे.
ताई, मला सांगा की ज्या पद्धतीने आपण मतदारसंघामध्ये फिरताय, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे? मावळ असेल किंवा रायगडचा कर्जत भाग असेल किंवा इतर खोपोली परिसर असेल, कसा प्रतिसाद आहे? पनवेलपासून मोठा विस्तृत असा मतदारसंघ आहे.
सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की एक वंचितकडून आपली महिला उमेदवार जाहीर झालेली आहे आणि या उमेदवाराचा सगळ्या महिलांना आणि पूर्ण जनतेला एवढा आनंद झालेला आहे की ते म्हणजे जसं कळालेलं आहे की उमेदवार आपला जाहीर झाला तेव्हापासून कामाला लागलेले आहेत आणि सगळ्यांना भेटीगाठी चालू झालेल्या आहेत.
ताई, श्रीरंग बारणे असतील किंवा संजोग वाघेरे असतील, असे तगडे उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्यासमोर उभे केलेले आहेत. हे आव्हान आपल्याला पेलेल का? काय वाटतंय आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, आव्हान मुळीच नाही माझ्यासाठी, कारण स्त्री शक्ती आणि सर्वात प्रथम की मी एक जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रींची मुलगी आहे आणि माता रमाईंची मुलगी आहे, त्याच्यामुळं मला कुठलीच भीती नाही. आणि जी त्यांनी कडथर परिस्थितीतून जो मार्ग काढलेला आहे, त्यांनी जे कष्ट केलेलं आहे त्यांना मी नक्कीच न्याय देणार आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी उतरणार आहे.
कोणते मुद्दे निवडणुकीत घेणार आहात?
सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा आहे तो बेरोजगारी, कारण आपल्या इथे बेरोजगारी खूप आहे. शिक्षण आणि महिलांचे जे प्रश्न आहेत हे सर्वात प्रथम उचलणार आहे.
जी उमेदवारी देत आहे ती उमेदवारी सगळ्याच वंचित समूहांना देत आहे. आज तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर बघत असाल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार प्रवाह राजकारणामध्ये निर्माण केला आहे तो टिकवून ठेवायची आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने वंचित समूहांना, वंचित घटकांना आम्ही देत आहोत आणि म्हणून प्राधान्याने आम्ही ते विषय घेणार आहोत की शिक्षणाचा विषय हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, आरोग्याचा विषय महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळे पिंपरी चिंचवडमधले आहात, पिंपरी चिंचवडमधले सगळ्यांचा विकास झाला असं आपल्याला सांगतायत, पण मागच्या वर्षामध्ये 602 बालकांचा मृत्यू पिंपरी चिंचवडमध्ये झालेला आहे. मागच्या 6 वर्षाचा जर आपण हिशोब केला तर 3500 वरच्या वर बालकांचा मृत्यू झालेला आहे. कसला विकास इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी केला?
तुम्ही त्याचा पाठपुरावा केला का? तुम्ही आरोप करताय.
या सगळ्या मुद्द्यांचा आम्ही पाठपुरावा केलेला आहे, याच्या निवेदन सुद्धा आम्ही या संदर्भातले दिलेले आहे.
हा जो विषय आहे, तुम्ही म्हणतात मृत्यू झालेला आहे, तर हा पिंपरी चिंचवड शहराचा नाही तर अखंड विश्वावरती हा प्रसंग आला होता आणि त्यात हे मृत्यू झालेले होते.
हे मागच्या 6 वर्षाचं सांगतोय दादा, मी मागच्या वर्षाचंच नाही सांगताय. कोविडचा पिरियड हा वेगळा पिरियड होता, पण एकंदरीतच जी स्थिती इथल्या आरोग्याची इथल्या मंत्र्यांनी आणि इथल्या महाविकास युतीच्या सरकारने जे केलं आहे त्या दोन्ही सरकारचा जर आपण विचार केला तर आरोग्यावर आणि शिक्षणावर खर्चच यांनी केलेले नाहीत आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या सगळ्या प्रश्नाला प्राधान्याने देऊन माधवी जोशी यांना उमेदवारी देत आहेत, कारण महिलांचे जे मुद्दे आहेत, आरोग्य हा महिलांशी निगडीत प्रश्न आहे, या सगळ्या प्रश्नावर आजच्या या प्रस्थापित पक्षांनी कुठेही स्थान दिलेलं नाही.
ताई, तुम्ही
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.